हे व्हिडिओ I टीच्या विद्यार्थ्यांसाठी. मला एक समजून झालंय, तुम्ही reality काय ऍक्सेप्ट करून झाला मित्रांनो? म्हणजे एवढी सगळी जर आता ही I T college केलेली, ती सगळी सांगायला ती तुम्हाला काय खुई वाटायला त्या भावानो. आता विचार करा, आम्ही जेव्हा कॉलेजला होतो ना, तेव्हा आमच्या कॉलेजचा इंटेक होता साठ. आता त्या कॉलेजचा इंटेक झाला आहे तीनशे. हा, किती पट पोर झालीत? पाच. ज्या कॉलेजला बीसीएस ला कोण विचारत नव्हतं, त्या कॉलेजला इंटेक एकशे वीस झाला. डोनेशन भरून पोरं ऍडमिशन घ्यायला लागलेत. मग तुम्ही विचार करा, आय टीची मागणी किती वाढल्या, computer science ला स्टुडंट किती यायला लागल्यात. आता हे झालं ऍडमिशनसाठी. त्या मानानं तुम्हाला वाटतंय कंपन्या तेवढ्या निघल्या असतील? पाच पट एका कॉलेजमध्ये पोरं वाढवू शकतात, तर पाच पट कंपनी एका वेळेत वाढल्या असतील का? मला एक जण म्हटलं, कशाला डिमोटिवेट करायला? भावानो, डिमोटिवेट करत नाही, पण reality सांगतो. एकदा तुम्ही मार्केटमध्ये जाऊन या, तुम्हाला कळेल मार्केटची कंडिशन कशी आहे. ज्यांच्याकडे स्किल आहेत त्या सकट पोरासने आज वॅकेन्सी आहेत, ती पोर सकट आज घरात आहेत. त्यामुळं ऍक्सेप्ट करा reality, डिमोटिवेट करत नाही.